सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष एक गाव एक शिवजन्मोत्सव साजरा करणाऱ्या सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने सतरा अठरा आणि एकोणावीस फेब्रुवारी रोजी होणाऱ्या विविध कार्यक्रमांसाठी शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या स्टेजचे आज प्रमुख मान्यवरांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले या आमदार सीमाता हिरे यांनी भूमिपूजन व शिवजन्मोत्सव कशा प्रकारे साजरा करण्यात येणार व सर्वांनी या सोहळ्यात उपस्थिती लावण्याचे आवाहन सीमाता हिरे यांनी यावेळी केले सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने भव्य अशा प्रमाणात शिवछत्रपती जयंती जन्मोत्सव इथे साजरा होणार आहे त्याकरता आज सकाळी आमचे अध्यक्ष जीवनजी रायते आमचे कार्याध्यक्ष दीक्षाताई लोंडे सगळेच पदाधिकारी सगळ्यांच्या हस्ते आज सातपूर इथे जाणता राजा या मैदानावर स्टेजचं करण्यात आलेलं आहे अनेक कार्यक्रमांचं आयोजन या चार दिवसात होणार आहे येत्या पंधरा तारखेला स्वप्निलजी डुमरे यांचा पोवाड्याचा कार्यक्रम जो आपण बघतो की अतिशय महाराष्ट्रभर गाजलेला असा पोवाड्यांचा कार्यक्रम आहे तो पंधरा तारखेला होणार आहे त्याचबरोबर सतरा तारखेला सामूहिक नृत्य स्पर्धा विद्यार्थ्यांच्या या संपूर्ण सातपूर शहरातले जे शाळेतले विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत त्यांना संधी मिळावी व्यासपीठ मिळावं याकरता त्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे त्याचबरोबर महाराष्ट्राच्या पाऊलकुणा श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा आणि शिवपालखी शिवपूजन सोहळा असा अठरा व एकोणावीस तारखेला अशा भव्य कार्यक्रमांचं म्हणजे पंधरा ते एकोणावीस या चारही दिवस या कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे अतिशय सुंदर असे कार्यक्रमांचं आयोजन या समितीने केलेलं आहे मी संपूर्ण नाशिककरांना आवाहन करेल की या कार्यक्रमांची रूपरेषा आपल्याला मीडियाच्या माध्यमातून मिळेलच आपण सर्वांनी आवर्जून या सगळ्या कार्यक्रमांना जरूर उपस्थित राहा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव अतिशय दिमागदारपणे साजरा होणार आहे आपण जरूर या कार्यक्रमाला या असं मी नम्र आवाहन आपल्या सगळ्यांना करते छत्रपती शिवाजी महाराज शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते रुपाली जीवन रायते सामाजिक कार्यकर्ते दीपक लोंडे। दीपक कार्याध्यक्ष उपाध्यक्ष पंकज निकम निकम शीतल रवींद्र जोशी रोहिणी रवींद्र जोशी योगेश घुगे व अर्चना योगेश घुगे किरण बडे यशवंत पवार नवनाथ शिंदे यांच्या हस्ते या स्टेजचे भूमिपूजन व शिव अभिषेक यावेळी करण्यात आला सातपूरमध्ये होणाऱ्या या भव्य सोहळ्याची थोडक्यात रूपरेषा सातपूर शिवजन्मोत्सव सोहळा कार्याध्यक्षा दीक्षा दीपक लोंडे यांनी सांगितली आज सात जन्मोत्सव समिती दोन हजार पंचवीस यांच्या वतीने आज जांतराजा मैदान या ठिकाणी स्टेजच्या भूमिपूजन त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांचा अभिषेक या ठिकाणी संपन्न झालेला आहे या कार्यक्रमाप्रसंगी अनेक क्षेत्रातील अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाची सर्वांनी शोभा वाढवली त्याबद्दल मी सर्व मान्यवरांचे सभासदांचे आणि देणगीदारांचे खूप खूप आभार मानते त्याचप्रमाणे आपल्या सर्वांना माहीत आहे की एकोणावीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवजन्मोत्सव सोहळा हा मोठ्या थाटामाटात या ठिकाणी संप संपन्न होणार होणार आहे त्याप्रसंगी पंधरा फेब्रुवारीला बोवाळ्याचा कार्यक्रम हा छत्रपती शिवाजी मार्केट या ठिकाणी आयोजित केला असून सुद्धा आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे त्याचप्रमाणे सोळा सोळा तारखेलासुद्धा सत सतरा तारखेला सांस्कृतिक कार्यक्रम अठरा तारखेला पाळण्याचा कार्यक्रम आणि एकोणावीस तारखेला शिवसह्याद्री हे नाटक मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी सर्वांना विनंती करते आज या ठिकाणी सर्व आलेत पत्रकार बंधूसुद्धा मोठ्या संख्येने आले त्यांचेसुद्धा आभार मानते धन्यवाद जय जिजाऊ जय शिवराय जय भीम जय संविधान यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांचा दुग्धाभिषेक करण्यात आला तर पूजेसाठी ठेवण्यात आलेल्या भवानी तलवारीचे पूजनही करण्यात आले स्टेजचे भूमिपूजन प्रसंगी गणेशाची आरती छत्रपती शिवरायांचा दुग्धाभिषेक भवानी तलवारीची पूजा शिवरायांची आरती घेण्यात आली त्यावेळी मान्यवरांच्या हस्ते नारळी वाढवण्यात आले सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने साकार करण्यात आलेल्या कार्यक्रम पत्रिकेचे लोकार्पण यावेळी करण्यात आले पंधरा तारखेला सातपूर गाव येथे पोवाडा कार्यक्रम सतरा तारखेला शालेय विद्यार्थ्यांचा कार्यक्रम अठरा तारखेला शिवपाळणा व एकोणावीस तारखेला शिव शिवसह्याद्री हे महानाट्य होणार आहे अशी माहिती यावेळी समितीचे अध्यक्ष जीवन जगदीश रायते यांनी दिली सातपूर शिवजन्म संजय वतीने त्या वर्षी आपण एक पंधरा तारखेपासून तर एकोणीस तारखेपर्यंत एक सप्ताह शिवाजी महाराजांच्या नावाने आपण केलेला आहे चौदा तारखेला काल आपलं वक्तृत्व स्पर्धा आलेलं आहे पंधरा तारखेला पोहण्याचा कार्यक्रम आहे आणि आज तेरा तारखेला आपण भूमिपूजनाचा कार्यक्रम केलेला के आहे सतरा तारखेला आपला सर्व शाळेत सांस्कृतिक मुलांचा कार्यक्रम आहे अठरा तारखेला पाहण्याचा कार्यक्रम आणि एकोणीस तारखेला शिवसह्याद्री महानाट्याचा कार्यक्रम आहे सर्व कार्यक्रमाचे आयोजन आणि आज स्टेजचं भूमिपूजन हा सर्व प्रमुख पांडवांच्या उपस्थितीत आज सातपूर शिवजन्म समितीने करण्यात आलं मी सर्वप्रथम सर्व देणगीदारांचं सर्व सभासदांचं सर्व प्रमुख पाहुण्यांचं मी सातपुर शिवजन्म समितीला कमिटीच्या वतीने मी सर्वांचं आभार व्यक्त करतो का आपण सर्व या ठिकाणी कार्यक्रमाला आला कार्यक्रमाची का आश्वी वाढवली त्यामुळे मी सर्व शिवजन्म क्षमतेवर सर्वांचे आभार व्यक्त करतो तसेच पंधरा तारखेला सातपूर इथे पोहळ्याचं शाहीर सोपळी डोंगरीच्या पोहड्याचा कार्यक्रम आहे का या ठिकाणी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे त्याप्रमाणे सतरा अठरा एकोणास तीन दिवस या ठिकाणी सातपूर

माजी नगरसेवक शशिकांत जाधव माजी नगरसेविका माधुरी गणेश बोलकर इंदुबाई नागरे योगिता आहे नंदूशेठ जाधव दिलीप गिरासे गोकुळ निगळ स्वप्नील पाटील राजाराम पाटील निगळ भगवान काकड विकास सोनवणे रुशाली सोनवणे गीता जाधव कल्पना पाटोळे जान्हवी तांबे रोहिणी देवरे यांच्यासह शिव जन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष नितीन बाळा निगळ सचिन आंबा गांगुडे निवृत्ती इंगोले किशोर निगम संजय राऊत जी एस सावळे तसेच मुन्ना तुपे देवा जाधव दीपक वाकतवरे वैभव डिकले ज्ञानेश्वर निगळ समाधान देवरे महेश आहे धीरज शेळके राजेंद्र पाटील किरण पाटोळे रवी पाटील गौरव जाधव नरेश सोनवणे हेमंत शिरसाट शरद शिंदे रवींद्र देवरे हिरामन रोकडे अनिल सोनवणे चंद्रकिशोर मुंदडा एकनाथराव तिडके आदी शिवप्रेमी मोठ्या संख्येने या सोहळ्यावेळी उपस्थित होते परमेश्वर आंधळे दक्ष न्यूज नाशिक